नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री अक्कलकोट स्वामींची 108 नामावली आहेत, तर ते कोणते आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. याने तुमच्या आयुष्यात खरंच खूप मोठा असा प्रभाव पडेल, खूप तुमचं आयुष्य उत्तमरित्या चालेल. तर त्या अगोदर आपण काय सेवा किंवा आपण ही नामावली जी आहे ते आपण कुठे कुठे म्हणू शकतो, त्यामधून आपल्याला कुठलं फलश्रुती भेटते तर ते बघूयात. श्री अक्कलकोट स्वामींची 108 नावे भक्तगणांनी रोज म्हणावीत. स्वामींच्या जागृत मठात किंवा घरी म्हणावीत. दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला ही नावे पठण करावीत. दत्त होम, स्वामींच्या होम हवनाच्या वेळी तसेच स्वामी पादुका पूजन किंवा स्वामींच्या पालखीच्या वेळी या 108 नावांचे पठण श्रद्धेने करावे. ही नामावली अत्यंत प्रभावी आहे आणि आपल्याला त्यातून फलश्रुती काय मिळते ते बघूयात. स्वामी भक्त या नामावली पठणाने भयमुक्त होतील. घरात कोणी आजारी असताना संकल्पाने ही नावे पठण करावीत, रुग्णांची प्रकृती सुधारेल. तर आता आपण कुठली 108 स्वामी समर्थांची नामावली आहेत तर ते बघूयात. नंबर 1, ओम श्री स्वामिने नमः. 2, ओम समर्थाय नमः. 3, ओम परमात्मने नमः. 4, ओम अनंताय नमः. 5, ओम त्रिगुणात्मकाय नमः. 6, ओम निर्गुणाय नमः. 7, ओम सर्वज्ञाय नमः. 8, ओम अव्यक्ताय नमः. 9, ओम स्वयंप्रकाशाय नमः. 10, ओम निराकाराय नमः. 11, ओम सनातनाय नमः. 12, ओम विश्वात्मने नमः. 13, ओम गहनाय नमः. 14, ओम भुवनेश्वराय नमः. 15, ओम कल्याणरूपाय नमः. 16, ओम भगवंताय नमः. 17, ओम अंतरात्मने नमः. 18, ओम ब्रह्मणे नमः. 19, ओम प्रकृतिपराय नमः. 20, ओम दयासागराय नमः. 21, ओम नित्ययुक्ताय नमः. 22, ओम संगरहिताय नमः. 23, ओम यतिवराय नमः. 24, ओम सुलक्षणाय नमः. 25, ओम अगोचराय नमः. 26, ओम पुण्यवर्धनाय नमः. 27, ओम ब्रह्मरूपाय नमः. 28, ओम संसारतमनाशनाय नमः. 29, ओम करुणाकराय नमः. 30, ओम पुराणाय नमः. 31, ओम गुरवे नमः. 32, ओम सुखदाय नमः. 33, ओम नित्यमुक्ताय नमः. 34, ओम शतानंदाय नमः. 35, ब्रह्मयोगिने नमः. 36, ओम अचिंत्याय नमः. 37, ओम सत्यप्रियाय नमः. 38, ओम महातपसे नमः.
39. ओम ज्योतिर्मयाय नमः. 40. ओम चिदानंदाय नमः. 41. ओम विषयरहिताय नमः. 42. ओम महामंत्राय नमः. 43. ओम जगत्पुरुषाय नमः. 44. ओम ज्ञानरूपाय नमः. 45. ओम अजिताय नमः. 46. ओम भगवते नमः. 47. ओम प्रशांताय नमः. 48. ओम वटसात्री सानिध्याय नमः. 49. ओम महाकायाय नमः. 50. ओम पूर्णाय नमः. 51. ओम नियमाय नमः. 52. ओम शुचिर्भूताय नमः. 53. ओम कर्माध्यक्षाय नमः. 54. ओम महायोगिने नमः. 55. ओम ज्येष्ठाय नमः. 56. ओम श्रेष्ठाय नमः. 57. ओम प्रसन्नवदनाय नमः. 58. ओम तीर्थकराय नमः. 59. ओम अद्भुताय नमः. 60. ओम लोकपावनाय नमः. 61. ओम तेजस्कराय नमः. 62. ओम देवाधिदेवाय नमः. 63. ओम नित्यशुद्धाय नमः. 64. ओम मुक्तिदायकाय नमः. 65. ओम गुणगंभीराय नमः. 66. ओम अनादिरूपाय नमः. 67. ओम अंतर्निष्ठाय नमः. 68. ओम महात्मने नमः. 69. ओम सर्वमयाय नमः. 70. ओम आनंदकंदाय नमः. 71. ओम महासिद्धाय नमः. 72. ओम परमेश्वराय नमः. 73. ओम धर्मस्थापकाय नमः. 74. ओम निर्वाणाय नमः. 75. ओम तुरीयातीताय नमः. 76. ओम शुद्ध चैतन्याय नमः. 77. ओम कर्ममोचनाय नमः. 78. ओम परात्पराय नमः. 79. ओम विघ्नान्तकाय नमः. 80. ओम निर्विकाराय नमः. 81. ओम शुभप्रदाय नमः. 82. ओम भूतनाथाय नमः. 83. ओम यज्ञपतये नमः. 84. ओम अनाथनाथाय नमः. 85. ओम तुष्टाय नमः. 86. ओम भक्तवत्सलाय नमः. 87. ओम धन्वंतरये नमः. 88. ओम अनंतवेशाय नमः. 89. ओम निर्मलाय नमः. 90. ओम राजवंदिताय नमः. 91. ओम लोकनाथाय नमः. 92. ओम सात्विकाय नमः. 93. ओम निष्पापाय नमः.
94 ओम पवित्राय नमः. 95 ओम पुण्यश्लोकाय नमः. 96 ओम मायाचक्रचालकाय नमः. 97 ओम साधकेश्वराय नमः. 98 ओम विवेकात्मने नमः. 99 ओम गुणाधिपाय नमः. 100 ओम हृदयरक्षकाय नमः. 101 ओम सच्चिदानंदाय नमः. 102 ओम अभेदाय नमः. 103 ओम महावंद्याय नमः. 104 ओम अमरवल्लभाय नमः. 105 ओम जगन्नाथाय नमः. 106 ओम निसंगाय नमः. 107 ओम वटवृक्ष मूलस्थिताय नमः. 108 ओम अक्कलकोट वासिने नमः. तर ही होती आपल्या स्वामींची 108 नामावली. आता यानंतर ही जी नामावली जी आहे तर ती तुम्ही ऐका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या नामावलीमध्ये स्वामींच्या सगळ्या अवतारांचा एक मंत्र आहे, तर हा कुठलाही एक मंत्र तुम्ही जपू शकता. त्याचसोबत तुम्ही 108 नामावलीचं जर का तुम्ही संकल्पाने जर का काही करत असाल, तुम्हाला जे काही पाहिजे आहे किंवा तुम्ही असंच जरी करत असाल एक सेवा म्हणून तरीसुद्धा चालत आहे. 108 नामावली आहे, यामध्ये सगळे रूप सगळं काही या नामावलीमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे ही नामावली जी आहे जास्तीत जास्त आपल्या रिलेटिव्सपर्यंत शेअर करा, फ्रेंड्सपर्यंत शेअर करा आणि ही नामावली प्रत्येकाने ऐका. तर ही कशी वाटली अक्कलकोट स्वामींची नामावली नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. तर यानंतर जर का तुम्हाला पुढचा व्हिडिओ स्वामींची 1008 इतकी नामावली आहे तर 1008 नामावलीचा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडेल का ते सांगा, ऐकायला आवडेल का ते सांगा. नक्कीच मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तर चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सस्नेह नमस्कार, धन्यवाद.